ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये चौदाव्या स्तोत्राच्या दुसऱ्या वचनात असे म्हटले आहे, कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने मानवाकडे अवलोकन केले. देवभक्त म्हणजे धार्मिक, नीतिमान व्यक्ती. परमेश्वर जेव्हा कोणी देवभक्त दिसतो की काय हे पाहतो, तेव्हा त्याला काय दिसते? अब्राहमाच्या काळात सदोम व गमोरा नावाची दोन नगरे होती. त्यांची दुष्टाई आणि पापांचा मोठा बोभाटा झाला तेव्हा परमेश्वर ते पहावयास उतरला. तेथेच अब्राहमाचा पुतण्या त्याच्या पत्नी व दोन मुलींसह राहत होता. जेव्हा परमेश्वराने अब्राहमास त्याच्या सदोम व गमोराच्या नाश करण्याच्या योजनेबद्दल सांगितले, तेव्हा अब्राहम अस्वस्थ झाला. त्यांनी परमेश्वराला प्रश्न विचारला, परमेश्वरा, तू दुर्जनांबरोबर नीतिमानांचाही संहार खरेच करणार काय? त्यांच्यातल्या पन्नास नीतिमानांसाठी तू त्या नगरांची गय करणार नाहीस काय? दुर्जनांबरोबर नीतिमानांचाही वध होऊ नये म्हणून अब्राहमाने परमेश्वराला विनंती केली. परमेश्वर अब्राहमास म्हणाला, मला सदोम नगरात पन्नास नीतिमान आढळले तर त्यांच्यासाठी मी त्या सगळ्या स्थळाची गय करीन. अब्राहमाने विचार केला, तेथे पन्नासपेक्षा कमी नीतिमान आढळले तर? परमेश्वर त्याला म्हणाला, तेथे पंचेचाळीस नीतिमान आढळले तरी मी त्यांचा नाश करणार नाही. असे करता करता तेथे चाळीसच, तीसच, वीसच आणि शेवटी अवघे दहाच नीतिमान आढळले तरी परमेश्वराने त्यांचा नाश करणार नाही असे अब्राहमाला वचन दिले. प्रत्यक्षात परमेश्वराला तेथे पाचही नीतिमान आढळले नाही. तेव्हा परमेश्वराने लोट व त्याच्या कुटुंबाला बाहेर काढले व अग्नी आणि गंधकाचा वर्षाव करून त्या नगराचा नाश केला. किती दुर्दैव म्हणावे, परमेश्वराला एका नगरात दहा देवभक्तही आढळू नयेत. आजची परिस्थिती वेगळी नाही. जगभरात दुष्टाई, पाप, अनिती, अपराध इतके वाढले आहेत की पुन्हा एकदा परमेश्वर या जगाचा न्याय करील. आपलाही त्या दुष्ट जगाबरोबर नाश व्हावा असे देवाला वाटत नाही. त्याने आपल्या पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला या भूतलावर पाठविले. मनुष्याच्या पापांसाठी त्याने मरण स्वीकारले व तिसऱ्या दिवशी तो कबरेतून पुन्हा उठला. जो आपल्या पापांचा पश्चाताप करून प्रभू येशूला तारणारा म्हणून स्वीकारतो त्याला पापक्षमा मिळते व तो नीतिमान ठरतो, तो देवभक्त ठरतो. आपणही परमेश्वराच्या नजरेत नीतिमान, देवभक्त ठरू इच्छित नाही का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.